अहमदनगरमधील भिंगार अर्बन बँकेच्या निवडणुकीत विजय प्राप्त केलेल्या भृंगऋषी पॅनलनं मोठा जल्लोष साजरा केलाय. अहमदनगरमधील भिंगार अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या सन 2024 ते 2029 संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणुकीसाठी पार पडलेल्या मतदानाची मतमोजणी नगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील इंद्रायणी मंगल कार्यालय येथे पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून गणेश पुरी यांनी काम पाहिलं, तर मतमोजणीत बँकेचे विद्यमान चेअरमन अनिल झोडगे आणि व्हाईस चेअरमन किसनराव चौधरी यांच्या नेतृत्वाखाली भृंगऋषी पॅनलने 15 जागा जिंकत बेलेश्वर पॅनलचा पराभव करत बँकेवरील आपलं वर्चस्व कायम राखलंय. भृंगऋषी पॅनलने भिंगार अर्बन कोऑपरेटिव्ह बँक संचालक मंडळाच्या निवडणुकीत दणदणीत विजय मिळवल्याबद्दल भृंगऋषी पॅनलने गुलालाची उधळण करत, फटाक्यांची आतिषबाजी करत, मोठा जल्लोष करत आनंद साजरा केलाय.
15चे 15 उमेदवार भरघोस मताने निवडून आले. मी सर्वांचे पहिले स्वागत करतो आणि जो सभासदांनी जो आमच्या पूर्ण पॅनलवर 15 सीटांवर जो विश्वास टाकला, याला कोणत्याही पद्धतीचा तडा जाऊन नाही देणार. इथून पुढं सर्व बँकेचा कारभार एकदम ह्याच्यापेक्षाही अण्णा असते, किसन मामा असते, आमचे सर्व वरिष्ठ लोक असते, यांच्यामार्फत आम्ही ह्याच्यापेक्षाही चांगला करण्याचा प्रयत्न करू. वसुली झाली, बाकीचे प्रकरण झाले आणि इथून पुढं आम्ही सगळ्यात पहिले आमचा एक मोठा निर्णय आहे, तो अंतिम टप्प्यात आहे. आम्ही ऑनलाईन बँकिंग एवढ्या आमच्या 6 महिन्यात 3 महिन्यात परवानगीचं फक्त बाकी, ऑनलाईन पण आमची बँकिंग चालू होऊ राहिलेली. आणि मी सर्वात जे आभार मानतो, हे माझा मित्रपरिवार म्हणजे ही माझी एक घरातली संघटना आहे, यांच्यामुळं आमच्या सगळ्या 15च्या 15 उमेदवारांचा म्हणजे सर्वात मोठा भाग त्यांचा आहे की त्यांनी आमच्यासाठी पूर्ण रात्रंदिवस एक केला आणि आमच्यासाठी पूर्ण काम केलं. मी यांच्या सर्वांचे मनापासून आभार मानतो व सभासदांचे मनापासून आभार मानतो.
भृंगऋषी पॅनलसाठी सर्व जे कार्यकर्ते सभासदांनी आमच्यासाठी खास मेहनत घेतली, त्यांचं यश, त्यांच्यामुळं आमचं यश आहे. बँकेला जे 3 वर्षात किसन चौधरी आम्हाला सगळ्या डायरेक्टर लोकांनी जी साथ दिली, काम चांगलं झालं. इथून पुढे आम्ही त्याला काळिंबा लावून देणार नाही, ठेवी वाढण्यासाठी प्रयत्न करू. वसुलीसाठी आम्ही स्वतः फिरत असतो आणि बँकेचं कारभार इथून पुढं अजून वाढवू. लोकांचा विश्वास संपादन आहेच आमच्यावर, पण अजून इथून पुढे बँक वाढवण्यासाठी प्रयत्न करू. सर्व सभासदांनी जे आमच्यावर विश्वास टाकला त्यांचे आम्ही आभार मानतो. 15चे 15 निवडून दिल्याबद्दल सर्व सभासदांचे आभार.
निकालासाठी जे सर्व भृंगऋषी पॅनलला सर्वांनी जे मतदान केलं सभासदांनी, त्यांचे सर्वांचे आम्ही आभार मानित आहे. इथून पुढे बी त्यांच्या विश्वासाला आम्ही तडा जाऊन देणार नाही. जसे आत्तापर्यंत 310 कोटी रुपयाची ठेवी वाढवले, तसेच अजून 500 कोटीपर्यंत नेण्याचा आमचा निर्धार आहे. शाखा वाढवण्यासुद्धा निर्धार आहे. मोबाईल बँकिंग जी काही सुविधा असते ते सर्व देण्याचा आमचा प्रयत्न राहील.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.